आणि दरम्यान जी सात या परिषदेमध्ये अनपेक्षित घटना घडली आहे. विविध राष्ट्रप्रमुखांच्या समोर इटलीच्या वायुदल सैनिकांनी चित्तथरारक प्रात्यक्षिकं केली आहेत आणि त्याच प्रात्यक्षिकांकडे सगळे राष्ट्रप्रमुख पाहत असताना Joe Biden भलत्याच दिशेला पाहत होते. यावेळी उपस्थितांना बायडन यांना बोलवून घेत लक्ष वेधावं लागलंय. बायडन यांच्या सार्वजनिक वागण्याचे अनेक किस्से सतत घडत असतात आणि त्यावेळी हा इटलीमधला हा किस्सा समोर आलाय. तर चित्तथरारक प्रात्यक्षिक ह्या ठिकाणी सुरू असतानाच त्या प्रात्यक्षिकांकडे सगळे राष्ट्रप्रमुख पाहत असताना Joe Biden हे भलत्याच दिशेला पाहत होते आणि हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांना बोलावण्यात देखील आलेला आहे. आणि दरम्यान जी सात या परिषदेमध्ये अनपेक्षित घटना घडलेली आहे. विविध राष्ट्रप्रमुखांच्या समोर इटलीच्या वायुदल सैनिकांनी चित्तथरारक प्रात्यक्षिक केली आणि त्याच प्रात्यक्षिकांकडे सगळे राष्ट्रप्रमुख पाहत असताना मात्र Joe Biden हे भलत्याच दिशेला पाहत होते आणि यावेळी उपस्थितांना बायडन यांना बोलवून घेत लक्ष वेधावं लागलं. बायडन यांच्या सार्वजनिक वागण्याचे अनेक किस्से सतत घडत असतात.